नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता 6वी विषय इतिहास व नागरिकशास्त्र, नागरिकशास्त्रातील दुसरा पाठ समाजातील विविधताचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. विविध समूहांच्या बरोबर राहणे म्हणजे टिंबटिंब अनुभवणे होय. उत्तर, विविध समूहांच्या बरोबर राहणे म्हणजे सहअस्तित्व अनुभवणे होय. 2. भारत हे जगातील एक महत्त्वाचे टिंबटिंब राष्ट्र आहे. उत्तर, भारत हे जगातील एक महत्त्वाचे धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. 3. सहकार्यामुळे समाजातील टिंबटिंब अधिक निकोप होते. उत्तर, सहकार्यामुळे समाजातील परस्परावलंबन अधिक निकोप होते. प्रश्न 2. खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. सहकार्य म्हणजे काय? उत्तर, एकमेकांच्या अडचणी व प्रश्न सोडवण्यासाठी परस्परांना मदत करणे व देवाणघेवाण करणे याला सहकार्य असे म्हणतात. 2. धर्मनिरपेक्षतेचे तत्त्व आपण का स्वीकारले आहे? उत्तर, आपल्या देशात भाषिक आणि धार्मिक विविधता मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे. प्रश्न 3. खालील प्रश्नांची प्रत्येकी 2 ते 3 वाक्यांत उत्तरे लिहा. 1. भारतीय समाजातील एकता कशातून दिसून येते? उत्तर, भारतीय समाजात अनेक भाषा, धर्म, संस्कृती, चालीरीती, परंपरा आहेत. देशातील विविध भागात वेगवेगळे सण, उत्सव आणि उपासनेच्या विविध पद्धती आहेत. वर्षानुवर्षे देशातील हे विविध समूह एकत्र राहत आले आहेत. त्यांच्यात सर्व प्रकारची देवाणघेवाण होते. या सर्व गोष्टीतून आपल्याला भारतीय समाजात एकता निर्माण झालेली दिसून येते. 2. समाजात संघर्ष केव्हा निर्माण होऊ शकतात? उत्तर, समाजात काही वेळा व्यक्ती व्यक्तींमधील मते, विचार आणि दृष्टिकोन जुळले नाहीत तर संघर्ष निर्माण होऊ शकतात. लोकांचे एकमेकांविषयी असणारे पूर्वग्रह किंवा गैरसमज यामुळेही समाजात संघर्ष निर्माण होऊ शकतात. 3. सहकार्यामुळे कोणते फायदे होतात? उत्तर, सहकार्यामुळे समाजातील सर्वांना सामावून घेता येते. समाजातील परस्परावलंबन अधिक निकोप होते. दैनंदिन जीवन सुरळीत चालते व सर्वांचाच विकास होण्यास मदत होते. परस्परांच्या अडचणी, समस्या सोडवण्यासाठी एकमेकांची मदत होते.
4. तुमच्यासमोर दोन मुले भांडत आहेत तर तुम्ही काय कराल? उत्तर, माझ्यासमोर भांडणाऱ्या दोन मुलांना प्रथम इतरांच्या मदतीने एकमेकांपासून दूर करेन. त्यांना शांत करून भांडणाचे कारण विचारीन. भांडणाचे कोणते वाईट परिणाम होतात हे सांगण्याचा प्रयत्न करीन. दोघांची समजूत घालून दोघांचा समेट घडवून आणण्याचा प्रयत्न करीन. दोघांच्या घरच्या लोकांच्या कानावर ही गोष्ट घालून पुन्हा भांडण होणार नाही असा प्रयत्न करेन. 5. तुम्ही शालेय मंत्रिमंडळात मुख्यमंत्री आहात. तुम्ही कोणकोणती कार्य कराल? उत्तर, मुख्यमंत्री या नात्याने मी शाळेचे मंत्रिमंडळ आपली कामे योग्य पद्धतीने करीत आहे का ते पाहीन. मंत्रिमंडळाला त्याच्या कामाबाबत मार्गदर्शन करीन. शाळेचे विविध उपक्रम व्यवस्थित रीतीने पार पाडले जात आहेत की नाही ते पाहीन. विद्यार्थ्यांमध्ये एकोपा निर्माण करीन. त्यांच्या अडचणी शिक्षकांपर्यंत नेऊन तो सोडवण्याचा प्रयत्न करीन. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पाठावर आधारित टेस्टची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून ती सोडवा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.